इधर है इसका तो कॉन्ट्रैक्ट जो इंजीनियर है वो है किधर क्या माल आप इधर को क्या काम करे जे का काम करे कौन सा काम करते हैं टिप्पर चला दे ये कॉन्ट्रैक्टर कोई नहीं होगा तो, हो तो मालूम नहीं मेरे को तो अच्छा ये अभी कितना दिन जाएगा ये हम लोग क्या मालूम कितना दिन से काम कर रहे तुम लोग फिलहाल हम लोग पंद्रह दिन से है हम लोग कितना टेम डिम पर ये ट्रक जो है कितना है तो फिलहाल क्या चार है। चार, चार, है। चार काम ये ट्रक से जल्दी हो जाएगा और जैसे भी कितना है हां सर तुम्ही हंगास पेडण्या पवलेले असा आता हे जे तुम्ही पावल्यात ते खच्या गावांत पावल्यात पेडण्या म्हणजे पेडणे असे शहर कसे दिसता म्हणजे जो एम व्ही आरान काम केले असा आणि सरकारान त्यांना जावय म्हणून घोषित केल् असा आणि त्यांच्या कामा ज्याप्रमाणे ज्या प्रमाणे काम जाऊ जे गोय जे आमचे आम्ही जे मतदान करतात निवडून हाटतात आणि आमच्याच पैशाने जी बांधकामं जातात आणि भायर हो जो डोंगर जे कोलॅ झाला जे रिटर्निंग हॉल असा सळयो बारीक बारीक असा आणि इतकी उंच असा तुमका दिसना की हा भुयार असले की आज आम्ही पेडणेच्या बायपास जे डिजास्टर जो झालो जातून दोन्ही सॅडीन कोलेप्स झाले आणि वेळाचेर हा आमचे विरोधी पक्ष फुडारी इतर आमदार आयल्ले आणि तेन्ना आम्ही सरकाराक आणि युनियन मिनिस्टर ऑफ रोड ट्रान्सपोर्ट नितीन गडकरीक आम्ही आवाहन केले की बाबा हजेर सक्त कारवाई जाय तो जवपकोटो लिंक रोड इनॉग्रेशनात ताणे सांगिल्ले की व कोण मनीस हाका रिस्पॉन्सिबल असा ताका आम्ही ब्लॅकलिस्ट करतले तिर सक्त कारवाई जातली काहीच ना आता जेव्हा हा सायटीर येऊन पहिले त्यांना की सेम जाऊ ते काम परत करता आता हजेर आम्ही डिटेल रिपोर्ट वी गोइंग टू आस्क फ्रॉम द गव्हर्मेंट एन द पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट की हे रस्त्या बांधला त्याच्या उपरांत जी कॅलेमिटी जातली दीस वॉज अ मेन मेड डिजास्टर काय तुम्ही पैसे खाऊप हे केले तुम्ही मुद्दम ती रिटेनिंग वॉल हाय सो दॅट इट शूड कॉलेप्स एंड देन यू मेक मोर मनी आउट ऑफ इट मला दिसता हे जर पैत जे दीस इज अनादर केस ऑफ करप्शन आणि म्हाका एक समजना की जेन्ना हो एम व्ही आर इन्फ्रा प्रोजेक्ट्स जो गोंयभर ताणें आज पाड घातिल्ले आसा ता ताचे प्रोजेक्ट ताका हा ता टायम ता एन अगेन हे सरकार कशें काम दिता जस्ट कॅमेरा आनी आणि पळयात पयात तुमी तुम्ही जाल्यार तो वयली माती सगळी काढून सकल घालता आणि ते भरता म्हणजे दीस इज अ टोटल शॅबी वर्क कसलीच इंजिनियरींग नॉलेज ना हांगा कोणूच म्हाका जाल्यार टेक्निकल इंजिनियर हांगा दिश्टी पडना सो दीस इज मला दिसता टोटल केस ऑफ करप्शन मुख्यमंत्र्या मुख्यमंत्र्याकडे डिमांड असा की ताणें पहिली सांगचे की हे काम स्टार्ट जाऊच्या जा पहिली बाबा हाजो जो जाल्लो हे आतां पैसे जे आता तीन चार धा पटीन जे कॉस्ट जो वाडटलो हो हे पैसे फारीक कोण करतलो हे एम वीआराकडल्या वसूल जाय वी वील नॉट स्पेर द गव्हर्मेंट इफ गव्हर्मेंट इज गो टू गीव युम एन एक्स्ट्रा आयटम वर्क टू टू क्लियर द डिजास्टर वॉट ही ॲड क्रिएटेड हे ताणे जाणून पसून त केले असा डिजास्टर आणि आता ते परत काढत आणि टेंडर फ्लोट झाला दिसता ज्या पद्दतीन आज कॅश फॉर जॉब स्केम जे पळयतात गोंयांत हे तसलोच एक प्रकार बट डिस इज एट अ लार्जर स्केल व टोटल स्ट्रेच रस्त्याचो जाल्यार साडे तीन हजार हो प्रोजेक्ट आणि अंधाधुंदी चालल्या म्हणजे सरकाराक हाजें डिटेल इंजिनियरिंग ताजे काय स्टडी करप ना आता ही माती ते काढतात आणि वरून हो ती पहिल्या झाडांनी ते जंगलात उडयता अरे ताजे तुम्ही एनवायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट केला जी एस पी नाका थंय वचून गोयकारांच्या थंय रेड मारता हॉटेलां बंद करता हे हांगा पळय येदो व्हडलो आज कटींग चला येदे वडले आज एक्सकवेशन चला हाचे डिस्पोजल खंय व्हरून घालता हजे हाचे परमिशन घेतला आय वॉन्ट टू आज द चॅरमॅन ऑफ द जी एस पी जी वी की तुज्या नॉलेजी प्रमाणे तुम्ही हां कन्सेंट टू ऑपरेट दिला हाऊ दीस पीपल आर डंपिंग द वेस्ट सो आय थिंक धीस इज अ टोटल मिसमेनेजमेंट ऑफ प्रमोद सावंत सरकार नितीन गडकरी ऑल्सो इज अनदर लायर ताणें सांगितले आपण ब्लॅकलिस्ट करतलो कारवाई करतलो कांयच ना परत ह्या काडलां आणि काम दिलां